नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं DREAM VISION या यूट्यूब चॅनलवर आणि स्पर्धा परीक्षेच्या DREAM VISION या ॲप्लिकेशनवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सरासरीवरचे काही महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे, जे की अगोदरच्या परीक्षांना विचारलेले आहेत आणि काही प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा कमी पडणार आहेत. चालेल, वेळ वाया न घालवता चालू करूयात सरासरीवरचा हा टाईप. पहिल्यांदा बघूयात सरासरी. सगळ्यांना माहीत आहे सरासरीचं सूत्र काय आहे, तर तरीसुद्धा एका मिनिटामध्ये रिव्हिजन करून देतो. सरासरी average, सरासरी जर काढायची असेल आपल्याला तर आपण सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज करत असतो, जेवढ्या संख्या दिल्या असेल त्यांची, आणि त्याला एकूण जेवढ्या संख्या आहेत त्यांनी भाग देत असतो. हे आपल्याला सरासरीचं सूत्र सगळ्यांना पाठ आहे, राईट. पण आपल्याला कधी कधी त्यांची बेरीज काढायला सांगितलेली असते. कधी कधी आपल्याला काय काढायला सांगितलेली असते, बेरीज. जास्ती करून उदाहरण बेरीज काढण्यावरच असतात. मग ही भागाकारातली संख्या बरोबरच्या इकडे येईल त्यावेळेस ती काय होत जाईल, गुणाकारामध्ये जाईल. म्हणून आम्ही काय म्हणत असतो, बेरीज. जर आम्हाला बेरीज काढायची असेल तर ही भागाकारातली संख्या सरासरीसोबत गुणाकारात जाणार, म्हणून आम्ही म्हणणार सरासरी गुणिले काय येईल, संख्या, राईट. यांचा गुणाकार केल्याच्या नंतर आपला काय येणार आहे, बेरीज येणार आहे, की नेमकं त्या सर्व संख्यांची बेरीज किती आहे हे भेटणार आहे. हे काही मी वेगळं सूत्र लिहिलं नाही, वरच्या सूत्राला फक्त अशा पद्धतीने मांडलेलं आहे. जर आम्हाला बेरीज काढायची असेल तर सरासरी गुणिले संख्या करणार आहोत, ही गोष्ट लक्षात असू द्या. चालेल, याचा वापर आपल्याला करायचा आहे, कसा वापर करणार ते तुम्हाला हळूहळू कळणार आहे. बघा, हा पहिला प्रश्न तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. काय म्हणतो पहिला प्रश्न, एका ग्रंथालयात रविवारी सरासरी 510, रविवारी सरासरी 510 आणि इतर दिवशी 240 अभ्यासक असतात. रविवारपासून सुरू होणाऱ्या 30 दिवसांच्या एका महिन्यात दररोज असलेली अभ्यागतांची सरासरी संख्या किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. चार ऑप्शन आपल्याकडे दिलेले आहे. याला सोडत असताना आपला तोच फॉर्म्युला जो मी आता लिहिला आहे, काय आपण आता त्याला असं लिहूयात, संख्या गुणिले सरासरी, संख्या गुणिले सरासरी बरोबर काय भेटते आपल्याला, बेरीज भेटत असते. म्हणजे सरासरीचा आणि संख्येचा जर गुणाकार केला तर आपल्याला बेरीज भेटत असते. या दृष्टिकोनातून आपण चालणार आहोत. चालत असताना प्रश्नाला व्यवस्थित वाचा. 30 दिवसांचा आठवडा आहे, 30 दिवसांचा महिना आहे. 30 दिवसाच्या महिन्यामध्ये आम्हाला रविवारपासून सुरुवात झाली असं म्हटलंय. राजांनो मला सांगा, 30 दिवसाचा जर महिना असेल, 13 डेज, राईट, आणि रविवारपासून सुरू झाली असेल तर आठवडा हा 7 दिवसाचा असतो. 7 चौक 28, म्हणजे प्रत्येक दिवस हा 4 वेळेस येणार आहे. पण 29 आणि 30 तारखेचा वार हा 5 वेळेस येणार आहे. 29 तारखेचा आणि 30 तारखेचा वार हा 5 वेळेस येणार आहे. मग सुरुवात जर रविवारपासून झाली असेल तर आमच्याकडे रविवार किती आले असेल, तर आमच्याकडे रविवार 5 आलेले असणार आहेत. रविवार किती आलेले असणार आहे, 5. कारण 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, प्रत्येक आठवडा 4 वेळेस आला. 1 तारखेचा आणि 2 तारखेचा वार हाच 29 आणि 30 तारखेला असतो. ही बेसिक माहिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे इथपर्यंत, कारण तुम्ही खूप सारे शिकलेले आहेत आणि आपले सुद्धा कॅलेंडरचे व्हिडिओ टाकून ठेवलेले आहेत ते बघा.
मग 30 पैकी 5 रविवार असणार आहेत आणि 5 सोमवार असणार आहे. आता त्या सोमवारून आपल्याला काही गरज नाहीये. मग आपण काय करायचं, 30 पैकी जर 5 रविवार गेले असेल तर इतर दिवस, इतर सगळेच्या सगळे वार, सोमवार ते शनिवारपर्यंतचे इतर सर्व वार किती असतील, 25, कारण महिना किती दिवसांचा आहे, 30 दिवसाचा आहे, राईट. रविवार 5, इतर 25 असतील, हे डन झालं पाहिजे आपल्याला. सर कशासाठी आमची रविवारांची संख्या, आम्ही रविवाराची बेरीज किती येते ते बघूयात. म्हणजे रविवारी मिळून किती अभ्यागत, किती माणसं त्या ग्रंथालयात येऊन गेले हे आपण पहिल्यांदा काढणार आहोत. रविवारचे काढायचे म्हणून रविवारचे शॉर्टकट लिहिले. आमच्याकडे महिन्याभरात 5 रविवार आहेत आणि त्यांची सरासरी दिलेली आहे 510. जर आम्ही या दोघांचा गुणाकार करेल तर आम्हाला बेरीज भेटणार आहे. सर गुणाकार केल्यावर बेरीज, बेरीज कशाची, की 5 रविवारमध्ये नेमके किती लोक त्या ग्रंथालयाला भेट देऊन गेलेले आहे, ही बेरीज आपल्याला भेटणार आहे. चालतंय, गुणाकार करून घ्या. 5 गुणिला 0 केलं ते 0 ठेवायला ठेवून दिले, 5 1 5 आणि 5 5 25, म्हणजे 2550 लोक फक्त त्या महिन्यातल्या रविवारी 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 भेट देऊन गेलेले आहेत, राईट. पण इतर दिवसा सुद्धा आम्हाला किती लोक भेट देऊन गेले ते पाहावं लागेल. मग आम्ही इतर दिवसाची काढण्यासाठी आम्ही इथं लिहून टाकणार इतर दिवस आहेत आमच्याकडे 25, दिवसांची संख्या किती आहे 25. हे आम्हाला ओळखता आलं पाहिजे, संख्या कोणती आहे आणि त्यांची सरासरी किती आहे एवढं ओळखता आलं पाहिजे. आणि भेट किती देऊन गेलेत 240, म्हणून 25 गुणिला आम्ही किती करणार 240 करणार, राईट. या दोघांचा जर आम्ही गुणाकार केला तर आम्हाला इतर 25 दिवसामध्ये नेमकं किती लोक, किती अभ्यागतांनी तिथे भेट दिलेली आहे हे आम्हाला कळणार आहे, राईट. 25 गुणिला 24 करायचे, हा 0 जशाच तसा, 25 गुणिला 24 हे 600 येत असतात. कसं सर, 25चा वर्ग 625, मागची संख्या आहे म्हणून वजा करून टाकायचे, राईट. 625 मधून हेच 25 वजा केले 600 राहिले, राईट. गुणाकार 600. नाही सर आम्हाला तर जमत नाही, करून दाखवा. 25 चौक 100, 100 अशी 0, हातचाले 10, 25 दोन्ही 50, 50 आणि 10 किती 60 झालं. गुणाकार आला 600 आणि तो वरचा 0 टाकून दिला, 6000 हा गुणाकार आला. म्हणजे 5 रविवारमध्ये 2550 लोकांनी भेट दिली आणि 25 इतर दिवसामध्ये 6000 लोकांनी तिथे भेट दिली, असं आपण गृहीत धरून टोटल 30 दिवसामध्ये, टोटल 30 दिवसामध्ये किती लोकांनी भेट दिली, 0 5 5 6 2 8, 8550 लोकांनी किती दिवसामध्ये भेट दिले, 30 दिवसामध्ये भेट दिले. आपण असं म्हणूयात 13 डेजमध्ये 8550 लोकांनी तिथे आपल्याला भेट दिलेली आहे, व्हिजिट केलेले आहे. पण आपल्याला ते नाही विचारलं, आपल्याला काय विचारलं, त्यांची सरासरी किती आहे असं विचारलेलं आहे. मग मला सांगा 30 दिवसांची सरासरी जर काढायची असेल तुम्हाला तर सरासरी बरोबर तुम्ही काय करणार, एकूण बेरीज, एकूण बेरीज किती आली 8550, ही एकूण बेरीज आली. आणि किती दिवसांची आली, 30 दिवसाची. बस सरासरी बरोबर बेरीज भागीला संख्या, एवढं काटाकाटी केली की तुमचं उत्तर येणार आहे. चला काटाकाटी करून घेऊयात, डन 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 करून टाकूयात. 0 0 कटला, 3 1 3, 3 2 6, 8 मधले 6 गेले उरले 2 झाले 25, 3 8 24 उरले 25 मधले 24 गेले उरले 1 15, 3 5 15, म्हणजे 285 एवढी तुमची काय आलेली आहे, सरासरी आलेली आहे. म्हणजे पूर्ण 30 दिवसांच्या महिन्यामध्ये ज्याची सुरुवात रविवारपासून झाली त्या दिवसामध्ये दररोज सरासरी 285 लोकांनी तिथे भेट दिली आहे असेल. आहे का ऑप्शनमध्ये, किती नंबरचं ऑप्शन, ऑप्शन नंबर 3, 285 लोकांनी तिथे काय दिलेली आहे, भेट दिलेली आहे.
असा हा प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांना विचारतात, फक्त शब्दरचना बदलणार आहेत, बाकी काहीही नाही. जमल अशी अपेक्षा. चालेल, चला क्लिअर झाला असेल असं गृहीत धरतो आणि चलतो पुढचा प्रश्न. काय म्हणतोय पुढचा प्रश्न पहा. पहा, लोकांच्या एका गटामध्ये पुरुष, स्त्रिया, मुले आहेत. जर त्यापैकी 35% पुरुष, 40% स्त्रिया आणि उर्वरित मुले असतील आणि त्यांचे सरासरी वजन अनुक्रमे 70 kg, 60 kg, 30 kg असेल तर गटाचे सरासरी वजन किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. कोण कोण दिले ते एकदा लिहून घेऊयात आपल्याला. म्हणजे आम्हाला दिलेले आहेत पुरुष, सोबतच कोण आहे स्त्रिया, गटामध्ये कोण कोण दिलेले आहे ते महत्वाचं आहे, आणि सोबत कोण आहेत मुले. तीन प्रकारचे व्यक्ती दिलेले आहेत, पुरुष, स्त्रिया आणि मुले. आता यांचं पर्सेंटेज दिले. जर त्यापैकी 35% पुरुष, पुरुष 35% म्हणले, टेन्शन नका घेऊ, इथे लिहून टाका सर 35% पुरुष आणि 40% स्त्रिया आहेत, 40% महिला स्त्रिया आणि उर्वरित मुले. मला एक सांगा रे, पर्सेंटेज, पर्सेंट प्रत्येक शंभरामागे. मग आता हे 35 आणि हे 40, 35 आणि 40 किती झाले, 70 75 झाले, बरोबर, 40 30 70 5 75, हे झाले 75. तर राहिलेले मुलं किती टक्के होतील, 25% होतील, कारण सगळ्यांची मिळून बेरीज किती टक्के आली पाहिजे, 100% आली पाहिजे. हे तर सगळ्यांना नॉर्मली क्लिअर असतं, त्याला थोडंफार गणित जमतं त्यालाही माहिती आहे. पर्सेंटेज शेकडेवारी म्हणले की 100%, 100%पैकी हे 35% हे 40% म्हणजे राहिलेले मुलं किती टक्के असतील, 25% असतील. हे डन झालं पाहिजे इथपर्यंत, राईट. आता आम्हाला तिघांचं पर्सेंटेज मिळालं. पुढं काय म्हणले, सरासरी वजन अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे क्रमाने, जे क्रमाने दिलेले आहेत ते पुरुष, स्त्रिया, मुले. म्हणजे पुरुषांचं वजन किती दिले, 70 kg, सरासरी वजन 70 kg. इथे लिहूयात आपण वजन आहे, हे कशाची लाईन आहे, वजनची लाईन आहे, डन झाली पाहिजे. महिला 60 kg, 60 kg आणि मुलं किती दिलेली आहेत, मुलं 30 kg, 13 kg, right. आता आम्हाला काय दिलेलं आहे, पुरुषांची संख्या दिली पर्सेंटेजमध्ये, संख्या कशामध्ये दिले पर्सेंटेजमध्ये, आणि वजन दिले कशामध्ये, किलोग्राममध्ये. आपण काय करूयात, एकदा वजनाची बेरीज किती आहे ते काढून घेऊ ना. टोटल वजनांची बेरीज किती, आपण असं गृहीत धरू ते 100च आहेत सगळे, टोटल व्यक्ती 100 आहेत, 100पैकी 35 पुरुष आहेत, 40 स्त्री आहेत आणि 25 मुले आहेत. आम्ही वजनाची एकदा बेरीज करून घेतो. मला सांगा बेरीज करायची असेल तर तुम्हाला या दोघांचा गुणाकार काढावा लागेल, म्हणजे काय, संख्या गुणिले सरासरी, संख्या गुणिले सरासरी, संख्या गुणिले सरासरी, हे करावं लागेल. केलं की आम्हाला बेरीज भेटत असते सूत्रामध्ये जसं सांगितलं तसं. चला करा बरं गुणाकार, बोला. हा शून्य जशाच तसा, 7 5 35, 35 5 हातचाले 3, 7 1 21, 21 आणि हातचाले 3 किती होतात 24, 2450. यांची करा, हा शून्य आणि हा शून्य, 2 शून्य साईडला काढून टाका, साइन चौक 24 म्हणजे 2400 किलोग्राम 40% स्त्रियांचं वजन आले. आणि इकडे हा शून्य साईडला काढला तर 25 त्रिक 75, 750 किलोग्राम हे मुलांचं वजन आलेलं आहे, राईट. मला पहिल्यांदा वजनांची बेरीज करावं लागेल, कारण एकूण संख्येची बेरीज हे आमचा सरासरीचा फॉर्म्युलाच आहे. मग बेरीज जर करायची असेल तर करा बरं यांची बेरीज, 2450 प्लस 2400 प्लस 750. मला सांगा हे 50 जे आहेत ते आपण याच्यात टाकू. 2450 मध्ये जर तिकडचे 50 टाकले ते झाले 2500, 2500 आणि 2400 झाले 2900, 2900 मध्ये जर मी 700 मिळवले, 2900 म्हणजे 4900 मध्ये जर मी 700 मिळवले तर 4900 4900 मध्ये जर मी 700 मिळवले तर किती होतील? 5600 होतील, राईट. म्हणून मी म्हणणार आहे सरासरी बरोबर, सरासरी बरोबर या सर्वांची बेरीज किती आली? 5600 आली, राईट. आणि आमचे एकूण गटातील पूर्ण व्यक्ती किती आम्ही गृहीत धरले होते? 100% म्हणजे 100 समजले होते असं आपण गृहीत धरणार. म्हणून आम्ही याला कशाने भाग देणार? 100ने भाग देणार. आणि 100ने जर तुम्ही राजांनो याला भाग दिला, करा काटाकाटी, हे 2 0 हे 2 0 कटले, माझ्याकडे राहिले कोण फक्त 56. म्हणजे माझं सरासरी वजन किती आलं पाहिजे? 56 किलो आलं पाहिजे. कोणाकोणाचं? 35% पुरुषांचं, 40% स्त्रियांचं आणि 25% मुलांचं सरासरी वजन किती टक्के आलं पाहिजे? 56% आलं पाहिजे. डन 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 आणि 100% डनच झालं पाहिजे राजन. एवढं डिटेलमध्ये सांगितलं ना, फक्त तुम्हाला एकच सूत्र लक्षात ठेवायचं आहे, संख्या गुणिले सरासरी बरोबर काय? बेरीज. आणि हे बेरीज करून घेतली, त्याची बेरीज केली, त्याला एका एकदम संख्याने भाग देऊन टाकली, आलं उत्तर किती? 56% आहे का ऑप्शनमध्ये? येस, ऑप्शन नंबर 3 झाला असेल, डन झाला असेल. चालेल, हे कळालं असेल, कळालं पाहिजे आणि 100% कळालं पाहिजे. याच्या हे प्रश्न मी तुम्हाला सोडवायला अगोदर टेलिग्रामला दिलेले आहेत, तुम्ही दिवसभर सोडवलेत तेव्हा त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला द्यायला लागलेलं आहे, राईट. जर कोणी आपल्या टेलिग्राम चॅनलला अजून जॉईन नसेल केलेलं तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला सगळ्यांना सांगतो बघा, इथं लिहून देतो. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे DREAM, dream vision, VISION. जर तुम्ही सर्च करत असाल तर इथं मध्ये स्पेस देऊ नका, स्पेस दिला तर ते सापडणार नाही, स्पेस नका देऊ, तुम्हाला DREAM VISION नावाचं चॅनल सापडून जाईल, तिथे आपण प्रश्न टाकणार आणि त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा देणार आहे. आपलं APPLICATION सुद्धा याच नावाने आहे. 31 डिसेंबरपर्यंत आपल्या ॲप्लिकेशनवर वेगवेगळ्या बॅचेसवर डिस्काउंट आहे, तर त्यामुळं APPLICATION सुद्धा डाउनलोड करून घ्या. काय अडचण असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर सुद्धा दिलेला आहे. बघूयात हा प्रश्न. सोमवार, मंगळवार आणि बुधवारी सरासरी तापमान 32 डिग्री सेल्सिअस होतं आणि रविवार, सोमवार आणि मंगळवारी सरासरी तापमान 36 डिग्री सेल्सिअस होते. तर रविवारी जर तापमान 39 डिग्री सेल्सिअस असेल तर बुधवारी किती तापमान होते ते शोधा आहे. काहीच नाही, खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला त्याची मांडणी आणि त्याचा विचार कसा करायचा हे कळायला पाहिजे. विचारच महत्त्वाचा आहे. बघा कोणते कोणते नाव दिले, शॉर्टकटमध्ये लिहितो. सोम, मंगळ आणि बुध. मंगळ व कोण आहे? बुध आहे, राईट. यांचं सरासरी तापमान किती दिले? 32 डिग्री सेल्सिअस आहे, 32 डिग्री. नंतर कोण कोण दिले? तिकडे आहे रविवार, सोमवार आणि मंगळवार. रवी, सोम आणि मंगळ यांचं सरासरी तापमान किती दिलेले आहे? 36 डिग्री सेल्सिअस दिले. डिग्री सेल्सिअस आपण असं डोक्यावर दाखवत असतो, हे थोडंसं टाईप लांबमध्ये गेलेलं आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार 32 डिग्री सेल्सिअस, रविवार, सोमवार, मंगळवार 36 डिग्री सेल्सिअस. आणि आम्हाला म्हणले जर रविवारी तापमान 39 डिग्री सेल्सिअस होतं, म्हणजे रविवारी तापमान किती होतं ते आम्हाला देऊन टाकलेलं आहे. रविवारी 39 होतं तर या रविवारचं तापमान आपल्याला माहिती आहे किती आहे या रविवारचं, 39 डिग्री सेल्सिअस. पण आम्हाला या सोमवारचं आणि मंगळवारचं तापमान कुठं माहिती आहे? मी काय बोलतोय त्या माझ्या प्रत्येक शब्दावर लक्षात असू द्या. सोमवारचं आणि मंगळवारचं तापमान मला बिलकुल माहित नाही. आम्ही पहिलं काम करूयात, सरासरी माहित आहे, सरासरी ही दोघांची दिलेली आहे. सरासरी जर आम्हाला माहित असेल तर आम्ही याच्यावर एकदा बेरीज काढून देतो.
बरं, किती दिवसांची सरासरी दिलेली आहे? तर आम्हाला 3 दिवसांची सरासरी दिलेली आहे. मग सरासरी गुणीला जर आम्ही संख्या केली, संख्या म्हणजे दिवसांची संख्या, तर आम्हाला बेरीज भेटणार आहे 3 दिवसाच्या तापमानाची. सर दोन्ही काढून घ्या, सोमवार मंगळवार बुधवारची सरासरी आहे 32, सोमवार मंगळवार बुधवारची सरासरी आहे 32, दिवसांची संख्या आहे 3. जर आम्ही गुणिले केलं तर 3 2 6, 3 3 9, 96 डिग्री सेल्सिअस ही 3 दिवसाच्या तापमानाची बेरीज येणार आहे. म्हणजे सोमवारी काही तापमान असेल, मंगळवारी काही तापमान असेल, बुधवारी काही तापमान असेल, यांची बेरीज किती डिग्री सेल्सिअस आली असेल? 96 डिग्री सेल्सिअस आली असेल, राईट, 3 दिवसाची. पण कोणाचं किती आहे ते माहित नाही, त्यांची सरासरी 32 सेल्सिअस आहे. तसंच याची काढून घ्या, रविवार सोमवार मंगळवार यांच्या 3 दिवसाच्या तापमानाची बेरीज किती आहे, तर ती काढण्यासाठी आम्ही काय करणार, आम्हाला सरासरी 36 माहिती आहे, 3 दिवस आहेत, मग 36 त्रिक किती होतील? 108 होतील, राईट. 108 डिग्री सेल्सिअस ही 3 दिवसाच्या तापमानाची बेरीज येणार आहे. कोणत्या 3 दिवसाच्या? रविवार सोमवार आणि मंगळवार. पण रविवारची आम्हाला जर बेरीज 39, सॉरी रविवारचं तापमान आम्हाला 39 दिलं असेल तर सोमवार मंगळवारचं काढणं सोपं आहे ना. मला नॉर्मली सांगा, तिघा जणांचं मिळून 108 आहे, तिघा जणांच्या मिळून तापमानाची बेरीज 108 आहे, तर मला सोमवार आणि मंगळवारची जर बेरीज काढायची असेल तर सोम प्लस मंगळची बेरीज काढण्यासाठी तुम्ही काय करणार आहे राजांनो? सर 108 तर तिघांची आहे, याच्यातून कोणाची वजा करा? रविवारची वजा करा. 108 मधून 39 गेले राजांनो, मला सांगा 108 मधून 39 गेल्यास किती राहतात? 8, 8 वरचे 9 कटले, 99, 99 मधून 30 गेले, 99 मधून 30 गेल्यास 69, राईट, 69. म्हणजे 69 डिग्री सेल्सिअस हे कोणाकोणाचं येणार आहे? सोमवार आणि मंगळवारच्या तापमानाची बेरीज येणार आहे. आपण सोमवार मंगळवारचं काढतच बसणार नाही. का बरं नाही काढत बसणार? कारण आम्हाला कोणाचं विचारलंय? बुधवारचं विचारलंय, राईट. काय काय केलं आतापर्यंत ते एकदा रिव्हिजन करून घ्या. तिघांची बेरीज काढून घेतली 96 आली, या तिघांची बेरीज काढून घेतली 108 आली. आम्हाला काढायचे बुधवारचं, आम्हाला रविवारचं माहित आहे, त्याच्यावरून आम्ही सोमवार मंगळवारचं काढून घेतले. सोमवार मंगळवारचं का काढले? कारण सोमवार मंगळवार इथं दिलेलं आहे. सोमवार मंगळवारचं काढल्यामुळं आम्ही काय करणार तुम्ही सांगा. सोम मंगळ बुध गुरु शुक्र शनी असं म्हणत बसू नका. सोम मंगळ बुध या तिघांची बेरीज किती आहे? 96. सोम मंगळ बुधची बेरीज 96 असेल आणि मला फक्त बुधची बेरीज काढायची असेल, बुधला तापमान किती होतं, तर तुम्ही कोणाकोणाचं वजा करणार आहे? सोम मंगळ बुध तिघांची मिळून बेरीज 96 आहे. याच्यातून वजा कोणाकोणाची करायची? सोम मंगळची वजा करा आणि सोम मंगळची किती आहे? 69. काय सर हे एकूण तिघं आहेत, याच्यातून मी कोणाकोणाची वजा करतोय? सोमची आणि मंगळची. सोमवारची आणि मंगळवारची 69 जर मी वजा केली तर राहिलेलं टेम्परेचर हे कोणाचं असणार आहे? बुधवारचं असणार आहे. झालं, आला आन्सर. बोला, 96 मधून 69 वजा करा, 96 मधून 69, 70, 70 म्हणजे झाले वरचे 20, 26, 26 आणि 1 27, म्हणजे माझ्याकडं बुधवारचं टेम्परेचर किती डिग्री सेल्सिअस असेल? 27 डिग्री सेल्सिअस असणार आहे असं मला म्हणावं लागेल. डन डन डन, जमलं पाहिजे. किती नंबरला आहे ऑप्शन नंबर? Option number 1.
झाला खतम, टाटा बाय बाय, राईट. ही PDF मी सुद्धा तुम्हाला TELEGRAM चॅनलला टाकणार आहे, त्यामुळे लिहित बसू नका, जशाच तशी PDF तुम्ही जाऊन आपल्या TELEGRAM चॅनलला पाहू शकता, काय अडचण नाही. चालेल, सगळं क्लिअर झालं पाहिजे. फक्त काय तर आपण विचार कसा करायचा हेच महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये वेगळं काहीही महत्त्वाचं नाही. बघूयात पुढचा प्रश्न काय म्हणतो, तर महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. मेघनाने प्रत्येकी RS म्हणजे रुपये 1.2 ला 8000 उत्पादने खरेदी केली. उत्पादने म्हणजे काहीतरी वस्तू गृहीत धरा, कोणत्या वस्तू ते आम्हाला काही गरज नाही. प्रत्येकी 1.5 रुपयाला आणखीन 3000 उत्पादने खरेदी केली. प्रत्येकी 1.4 ला आणखीन 5000 उत्पादने खरेदी केली. प्रति उत्पादनाची सरासरी किंमत शोधा. सरासरी किंमत शोधायची आहे. मला सांगा, ही 5000, 8000 आणि 3000 ही का किंमत आहे का? नाही. किंमत काय दिली आहे? 1.2, 1.4 आणि कुठे दिली अजून 1.5. ह्या किमती आहेत. रुपये, रुपयाचं चिन्ह तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ही पहिली किंमत आहे, ही दुसरी किंमत आहे आणि अजून काय म्हणूयात, ही तिसरी किंमत आहे. तीन किमती आणि ही संख्या आहे. 8000 उत्पादने म्हणजे 8000 वस्तू खरेदी केल्या, ही संख्या आहे, संख्या, आणि ही किंमत आहे, ही संख्या आहे, ही संख्या आहे, राईट. जे बॉक्स केले ते संख्या आहे, तसं लक्षात असू द्या. आता आम्हाला काढायची सरासरी. सरासरी जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्हाला माहित पाहिजे बेरीज भागीला संख्या. आता बेरीज भागीला संख्या तर तुम्हाला नेमके पैसे किती लागले ते तर माहित पाहिजे ना. म्हणजे 8000 वस्तू 1.2 रुपयाने घ्यायचे असेल तर किती रुपये लागले ते आम्हाला माहित पाहिजे. मग ते आपण पहिल्यांदा काढून घेऊयात ना. 1.2 रुपयाच्या किती वस्तू घेतल्यात आपण? 1.2 रुपयाच्या आम्ही 8000 वस्तू घेतल्यात, म्हणजे मला एकूण रुपये किती लागले ते काढावं लागेल. तसंच सेम 1.5 रुपयाच्या आपण वस्तू किती घेतल्यात? 3000 वस्तू घेतल्यात. मग 3000 गुणिले करून आम्हाला नेमके रुपये किती लागले ते शोधावं लागेल. आणि 1.4च्या आपण किती वस्तू घेतल्यात? 5000. म्हणजे मला इथं किती रुपये लागले ते आम्हाला शोधावं लागेल. चला गुणाकार करून घ्या, म्हणजे आम्हाला एकूण रुपये भेटून जातील. आपण इथं पॉईंट नाही असं गृहीत धरा, पॉईंट नाही असं गृहीत धरलं तर 12 आहेत, हे 3 शून्य जशाच तसे 1 2 3, 12 8 96. आणि आता पॉईंट किती संख्या सोडून, एक संख्या सोडून पॉईंट, म्हणजे एक संख्या सोडून जर मी इथं पॉईंट दिला तर हा शून्य तर कटला, पॉईंट नंतरच्या शून्याला काहीही किंमत नसते, हे आपल्या सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. हा पॉईंट जर आपण विसरलो तर 15 आहे, हे 3 शून्य जशास तसे, राईट. आणि 15 त्रिक 45. आम्ही हा पॉईंट नंतर एक संख्या आहे म्हणून इकडं हा पॉईंट सोडून आम्ही शून्य कट करून टाकणार, कारण पॉईंट नंतर शून्य आला तर आम्हाला त्याच्याहून काही गरज नसते, शून्याला काहीही किंमत नसते. पण शून्याव्यतिरिक्त इतर जर कोणते अंक आले तर त्याला किंमत असते, हे आम्हाला लक्षात असलं पाहिजे. राहील लक्षात. चला गुणाकार करूयात. 14, हे 3 शून्य जशास तसे, 14 पंच 70, पॉईंट नंतर एक संख्या 0 0 कट, राईट. झाला गुणाकार येऊन गेला आमचा. आता गुणाकार एवढा आला असेल तर आम्हाला या तिघांची बेरीज करून घ्यावं लागेल. हे तिघांची बेरीज एकूण रुपये किती लागलेत, एकूण रुपये एकूण रुपयाची बेरीज बोला, 0 जशास तसा, 0 जशास तसा, 5 आणि 6 1100 1, हातचाला 1, 9 1 10, 10 4 14, 14 7 21, म्हणजे 21,100 रुपये मला टोटल पैसे लागणार आहेत. मग मी लिहिणार इथं काय सर, सरासरी बरोबर बेरीज भागीला संख्या. बेरीज किती आली सर? सर बेरीज आली 21,100 रुपये. आणि माझ्या संख्या किती आहेत तर माझ्या 8,000, 3,000 आणि 5,000 अशा संख्या आहे, म्हणून मी याला भाग देणार 8,000 अधिक 3,000 अधिक 5,000. राईट, जमलं जमलं जमलं, जम्या जम्या जम्या. चला करा बरं बेरीज, करा बरं बेरीज, करा पटकन. सर 21,100, 21,100 जशास तसे आणि भागाकार 8, 8 आणि 3 11, 11 बरं 5 आणि 3 8, 8 आणि 8 16, म्हणजे 16,000. 16,000 या माझ्या संख्या झाल्या. 21,100 रुपये ही सगळ्या एकूण रुपयाची एकूण किमतीची काय झालेली आहे, बेरीज झाली. 21,100ला मी कशाने भाग देणार, 16,000ने. काटाकाटी करणं चालू करूयात. बघा बघा बघा, देख मेरे लाल क्या काटाकाटी कर सकते. हे 2 0 हे 2 0 कटले, म्हणजे 211 छेद 160 राहिले आमच्याकडे. कोण राहिले? 211 छेद 160. मला सांगा रे, 211 छेद 160, 160ची मी जर दुप्पट केली, आता इथं काय 211ला तर भाग जात नाही कोणत्या संख्येने, 160ची मी दुप्पट केली तर ती 320 होणार आहे, म्हणजे 2चा भाग तर जाणारच नाहीये, बिलकुल जाणार नाही. ऑप्शनकडे एकदा पाहून घेऊयात. ऑप्शनमध्ये सगळ्यामध्ये 1.5 दिले, 1 पॉईंटच दिलेला आहे, म्हणजे आम्हाला भागच द्यावा लागेल. बरं भाग देणं चालू करूयात, द्या बरं भाग. सर काय म्हणूयात, 160 1 160, 160 1 160. मला सांगा 211 मधले 160 गेले तर वरचे 40 ते 11, 40 आणि 11 51 उरलेले आहेत. किती उरले? 51. इथे लिहून टाकू, 51 उरले. आता 51ला काय आपल्याला भाग जाणार नाहीये, 51 उरले. 51ला काही 160 भाग जात नाही, म्हणजे पॉईंट देणार आणि 51 वर 0 टाकणार, म्हणजे ते होणार 510. 160चा पाडा म्हणायचा, याचा अर्थ 16चाच पाडा म्हणूयात. 16 1 16, 16 2 32, 16 त्रिक 48, 16 त्रिक 48 म्हणजे 480. 510 मधले 480 गेले तर 20 आणि 10 30, 30 उरलेले आहेत. 30ला काही परत 160 भाग जात नाही, म्हणजे आम्ही परत याच्यावर काय वाढवणार, 0. मग आम्ही इथं 300 झालेत, मग इथे जर भाग देतोय तर 16 1 16, आपल्याला काय म्हटलेलं आहे, 2 दशांश पर्यंतच भाग द्या, राईट. म्हणजे आमचा भाग कुठपर्यंत गेलाय, 1.31, 1.31, 1.31 असा आमचा भाग गेलेला आहे, राईट. 1.31 हे आमचं आन्सर आलं फायनल ऑप्शनमध्ये. बघा 1.31 कुठे दिसते का, 1.31 दिसत नाहीये. मग 1.31च्या जवळचं कोणतं आहे, 1.39 हे खूप दूर आहे, 1.27 हे दूर आहे, 1.41 हे तर खूपच दूर आहे, 1.32, 1.32 हे आम्ही आन्सर लिहिणार आहोत. आणि हा प्रश्न तलाठी भरतीला विचारलेला आहे. कोणत्या भरतीला? तलाठी भरतीला. कुठे लिहूयात, इथेच लिहून टाकू. हा प्रश्न आहे तलाठी भरती जी 2023ला झाली, TCSने घेतलेली आहे, तिथलचा हा प्रश्न आहे आणि त्यांनी सुद्धा हेच आन्सर दिलेला आहे. ही गोष्ट तुम्हाला कळाली पाहिजे, डन झाली पाहिजे, डन झाली पाहिजे आणि डनच झाली पाहिजे 100%. क्लिअर झाला असेल अशी अपेक्षा. चालतंय, काहीच नाही केलं. पहिल्यांदा 1.2 ने 8000 नेमके किती घेतले, 9600 रुपये गेले. 1.5 ने 3000 वस्तू घेतल्या म्हणजे 4500 गेले. 1.4 ने 5000 वस्तू घेतल्या म्हणजे 7000 रुपये गेले. टोटल बेरीज केली 21,100 रुपयाच्या वस्तू खरेदी केल्या. पण वस्तू खरेदी केल्या किती, तर आम्ही यांची बेरीज करणार 8 3 5 यांची बेरीज आली 16,000. मग 21,100 भागिले 16,000 केलं, भाग दिला, सरासरी आली किती आली 1.31 अशी आमची सरासरी आली. ऑप्शनमध्ये 1.31 नव्हतं म्हणून आम्हाला आन्सर जवळचं टिक करून देणं आवश्यक आहे. 1.32 जमलं पाहिजे, जमलं पाहिजे आणि जमलंच पाहिजे. डन झाला असेल असं गृहीत धरतोय. चालेल, चला बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न. देख मेरे लाल देख काय म्हणतोय. हा बघा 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 बघा, एका वर्गातील मुले आणि मुलीच्या संख्येचे गुणोत्तर 10:11 आहे. वर्गातील मुले आणि मुलीचे सरासरी वजन अनुक्रमे 21 kg आणि 84 kg आहे. सर्व मुला मुलींचे मिळून सरासरी वजन किती असेल? राईट, कोण कोण दिले सर? मुले दिलेत आणि सोबतच कोण दिल्यात? मुलींची संख्या दिलेली आहे. बरं, यांचं गुणोत्तर किती आहे? 10:11. 10:11 तर 10 अगोदर लिहायचे, 11 नंतर लिहायचे. जसे नावं असतील तसंच लिहायचं, वर नावं जसे आहेत तसंच लिहिणार, वेगळं लिहायचं नाही, सॉरी. आणि त्यांच्या सरासरी वजन अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे मुलांचं वजन 21 kg, clear, आणि मुलींचं वजन 84 kg, right. हे असं म्हणावं लागेल आम्हाला. आता मला सांगा, ही तुमची झाली संख्या आणि ही काय झाली तुमची सरासरी, राईट. कळालं पाहिजे ना, 10 जर मुलं असेल आणि त्यांचं सरासरी वजन 21 असेल, 11 जर मुली असेल आणि त्यांचं सरासरी वजन 84 असेल, तर आम्हाला त्यांचे एकूण वजन काढायचे असेल तर आम्हाला त्यांचा काय करावा लागतो रे? गुणाकार. कारण संख्या गुणिले सरासरी केलं तर तुम्हाला बेरीज भेटणार आहे. पुढे काय विचारलं आपल्याला? सर्व मुला मुलींचे मिळून सरासरी वजन किती. आता आपण मुलं 10 गृहीत धरू, मुली 11 गृहीत धरू, एकूण किती होतील मग? राईट सर, 10 मुलं 10 मुली, सॉरी 10 मुलं आणि 11 मुली जर असतील तर आमच्याकडे एकूण होणार आहेत 21. 21 ही झाली तुमची संख्या. सरासरी 21 माहिती आहे, 84 माहिती आहे. आपण बेरीज काढून घेऊयात. 21 गुणिले 10 कराल तर 210 किलोग्राम हे कोणाचं वजन आलंय? फक्त मुलांचं वजन आलंय. मुलांचं वजन 210 किलोग्राम आहे. मुलींचं वजन किती आहे? 11 गुणिले 84 करायचं आहे. 11चा गुणाकार पटकन कसा करत असतात याचा व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन पहा. नाही तर तुम्हाला इथं आय बटनवर एक व्हिडिओची लिंक आली असेल, त्याला टच करून सुद्धा तुम्ही 11ने कोणत्याही संख्येसोबत गुणाकार कसा करायचा याची ट्रिक्स दिलेली आहे. चल करून घेऊयात बघा. हे 4 जसे असतात तसे लिहून टाकायचे. 8 आणि 4 दोघांची बेरीज 12, 1202 लिहायचे, हातचा एक 8 मध्ये मिळवा 924. 924 kg ही कोणाची बेरीज आली? तर मुलींची बेरीज आलेली आहे. सर आम्हाला एकूण विचारलंय, एकूण विचारलं असेल तर या दोघांची बेरीज करा. बोला बरं, 900 आणि 200, 1000, 1100, 1124, 1134, 1134 ही बेरीज येणार आहे टोटल. या दोघांची जर बेरीज तुम्ही केली तर 1134 येणार आहे. म्हणजे मुलं आणि मुली दोघं मिळून एकूण वजन एकूण वजनाची बेरीज किती आले? 1134 आले. झाले इथपर्यंत. आम्हाला विचारले सर सरासरी, सरासरी विचारले असेल तर सरासरीचा फॉर्म्युला लागू करा राजांनो. सरासरी बरोबर काय? 1134. एकूण किती मुलं आहेत? मुलांची संख्या 21. भाग द्या, डन डन डन, भाग आला, तुमचं उत्तर संपलं. राईट. भाग देणं चालू करा, Done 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 done. भाग येण्यासाठी गरिबी दाखवू नका. 3चा 7चा पाडा म्हणत बसून का, डायरेक्ट 21चा पाडा म्हणा. 21 1 21, 21 5 105, 21 5 105. 113तून 105 गेले, राहिले किती? 8. झाले किती? 84. 21 चौक 84, म्हणजे 54 kg हे आमचं सरासरी वजन येणार आहे. Done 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 done. Right. झालं पाहिजे, कळालं पाहिजे. Average मध्ये जरी आलं सरासरी तर त्याचं उदाहरण आम्हाला जमलं पाहिजे. काहीच नाही, त्याला संख्या मानले 10 11, एकूण टोटल विद्यार्थी 21, म्हणजे यांचं 21 होतं, यांचं 84 होतं, गुणाकार करून त्यांची बेरीज काढून घेतली. 210 किलोग्राम हे 10च्या 10 मुलांचं एकूण वजन आहे. 84 किलोग्राम ला जर आम्ही 11 गुणलं तर 924 हे 11 मुलीचं वजन आहे. खरं तर रिअल लाईफमध्ये उलटं असतं, मुलांचं वजन कमी असतं, मुलांचं वजन जास्त असतं, मुलीचं वजन कमी असतं. प्रश्नामध्ये दिलं आम्हाला काही गरज नाही. मग आम्ही दोघांचा गुणाकार केला, बेरीज काढली, 1134 हे टोटल वर्गाचं वजन भेटले. मग आम्ही टोटलला संख्येनं भाग दिला, 21ने भाग दिला, उत्तर आलं किती? 54 kg. आहे का ऑप्शनमध्ये? Yes, option number 2. Done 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 done. जमलं पाहिजे, झालं असेल अशी अपेक्षा. बघूयात आपण पुढचा प्रश्न. 100% जमलं पाहिजे, कारण एवढं डिटेलमध्ये फोडून सांगतोय ना, तर एवढं बेसिक कन्सेप्टनं प्रत्येकाला जमलं पाहिजे, म्हणजे जमलंच पाहिजे. चालेल, पुढे 7 मित्र, किती मित्र? 7 मित्र एका प्रकल्पावर प्रत्येकी 24 रुपये खर्च करतात. प्रत्येक जण 24 रुपये खर्च करतो, प्रत्येक जण 24 रुपये खर्च करतो, तर एकूण किती खर्च केले ते आपण बघूत. आठवा मित्र आठही मित्रांच्या, आठवा जो मित्र आहे तो आठही मित्रांच्या सरासरी खर्चापेक्षा 42 रुपये अधिक खर्च करतो, तर त्यांनी खर्च केलेली एकूण रक्कम किती असेल? राईट, हे तुम्हाला कळालं पाहिजे. सॉरी, संख्या गुणिले सरासरी बरोबर काय? बेरीज. मला सांगा, तुमच्याकडे मित्र आहेत 7 आणि त्यांनी सरासरी 24 रुपये खर्च केले, तर 24 7 किती होतात रे? 24 7 168, 168 रुपये. म्हणजे प्रत्येकाने 24 24 24 रुपये खर्च केले असं जर आम्ही गृहीत धरलं तर टोटल 168 रुपये खर्च झाले असते. कोणाचे? 7 जणांचे मिळून. पण हा जो आठवा मित्र आहे, श्रीमंत मित्र आहे, आठही मित्रांच्या, आठव्यानं काय केलं, जे आठही मित्रानं खर्च केले, आता आठनं किती खर्च केले आम्हाला ते प्रत्येकी माहित नाही, पण सातनं किती केले ते आम्हाला माहित आहे. हा, मी जे बोलतोय त्याच्यावर लक्ष असू द्या, 100% क्लिअर होऊन जाईल. सर, आठही मित्राच्या खर्चापेक्षा 42 रुपये अधिक खर्च केले, 42 रुपये अधिक जास्तीचे खर्च केले सरासरी खर्चापेक्षा. पण मला 8 जणांची सरासरी कुठं माहिती आहे? 8 जणांची सरासरी जर मला माहित करायची असेल तर मला सांगा, हे 42 रुपये अधिक हे न कोणाकोणामुळे खर्च करावं लागले? तर त्यानं या 7 मित्रामुळे खर्च करावं लागले.
त्या 7 मित्रांमुळे जर त्याला 42 रुपये जास्त खर्च करावे लागले असेल तर प्रत्येक मित्राचे त्यानं किती खर्च केले, प्रत्येक मित्रानं किती रुपये दिले, प्रत्येक मित्राचे त्या 8व्या मित्रानं किती रुपये दिले. म्हणजे फॉर एक्झाम्पल आम्ही 8 जण गेलो आणि मी 42 रुपये जास्त खर्च केले, पण त्या 7 जणांचे 42 रुपये खर्च जास्त केले मी. त्या 7 जणांकडून मी प्रत्येकी किती किती रुपये घेईल तेव्हा मला माझे 42 रुपये वापस भेटतील. तर मी प्रत्येकाकडून 7 न 42ला भाग द्या, 7 सेकंद 42, म्हणजे प्रत्येक मित्राकडून मी 6 6 6 रुपये वापस घेईल, त्यावेळेस माझे 42 रुपये वसूल होऊन जातील, कारण मी ते जास्त खर्च केले ना. असं मग प्रत्येक मित्राचे मी 6 रुपये खर्च केले या 7 जणांचे, म्हणजे आमच्या 8 जणांची सरासरी बरोबर, 8 जणांची सरासरी, 8 जणांची सरासरी जर तुम्ही काढली राजांनो तर मला सांगा पहिली सरासरी होती 24 आणि प्रत्येकाचे 6 रुपये खर्च केले, म्हणजे 8 जणांची सरासरी किती होईल, 30 रुपये होईल. 8 जणांची सरासरी 30 रुपये होणार आहे. कळतंय? प्रत्येकानं 30 रुपये खर्च करायला पाहिजे होते, 42 रुपये अधिक खर्च केले, पण हे 42 रुपये कोणामुळे जास्त खर्च झाले, या 7 जणांमुळे. म्हणजे प्रत्येक जण 6-6 रुपये देईल, त्यावेळेस सगळे इक्वल होतील, मी पण आणि ते 7 जण पण. असे आम्ही किती किती रुपये खर्च करणार मग 30-30 रुपये. आणि आमचा सरासरी खर्च जर 30 रुपये असेल तर आम्हाला काय विचारलेलं आहे, एकूण रक्कम किती, एकूण रक्कम किती म्हणजे आम्हाला बेरीज काढायची आहे. काय काढायची आहे, बेरीज. राजांनो बेरीज जर काढायची असेल तर आमचं सांगा संख्या किती आहे, आम्ही 8 मित्र आहोत आणि आमची सरासरी किती आलेली आहे 30 रुपये. 8 त्रिक किती 24 आणि हा वरचा 0 जशाच तसा, म्हणजे आम्ही 8 जणांनी मिळून एकूण खर्च किती केलेले आहेत, 240 रुपये खर्च केलेले आहे असं मला म्हणावं लागणार आहे. आहे का ऑप्शनमध्ये 240? Yes, option number 2. Done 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 झालं पाहिजे. सगळ्या गोष्टी 100% क्लिअर झाल्या असेल, प्रत्येक पॉईंट ना पॉईंट समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कळल्या असेल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये असेच वेगवेगळे प्रश्न घेऊन. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीला एकदा शेअर करून द्या. थांबूत, भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना जय हिंद, गुड डे टू ऑल. अभ्यास करत राहा. धन्यवाद.